नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. स्वामी भक्तांनो, शास्त्र असे सांगते सुतक कसे पाळावे जाणून घेऊया या व्हिडिओतून. सुतक ही सिद्ध धर्मातील एक प्रथा आहे. नात्यातल्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर काही दिवस सुतक पाळले जाते. नाते केव्हा जवळचे आहे यावर सुतकाचे दिवस अवलंबून असतात. ही सर्व माहिती पंचांगात असते. बाहेरगावच्या माणसासाठी मृत्यूची वार्ता समजल्यानंतर सुतक सुरू होते. सुतक म्हणजेच औषेचं मृत माणसाबद्दल धरावयाचा विटाळ. स्वामी भक्तांनो, सुतकालाच औषण असेही म्हटले जाते. व्यक्तीच्या निधनानंतर एक ते तेरा दिवस औषण पाळण्याची प्राचीन प्रथा आहे. रामायण, स्मृतिग्रंथ, पुराणे, गृहसूत्रे अशा विविध ग्रंथात याशिवाय उल्लेख किंवा माहिती दिलेली आहे. वस्तू वास्तूत ज्या काळात स्वच्छतेचे आणि जंतुसंसर्ग टाळण्याची साधने पुरेशा प्रमाणात उपलब्ध नव्हती त्या काळात ही प्रथा अस्तित्वात आली असावी. सुतक संपल्यावर निधनाचा शोक कमी झाला असल्याने पुन्हा आपल्या दिनक्रमाची सुरुवात करण्याचा संकेत प्राचीन काळी रूढ होता. सुतक कसे पाळावे? सुतकामध्ये घरातील देवपूजा व कोणतेही मंगल कार्य करू नये अथवा कुठल्याही मंगल कार्यास जाऊ नये, कुठल्याही देवळात जाऊ नये. मात्र देवतेचे बाहेरून दर्शन घेण्यास हरकत नाही. आपला जो नित्यक्रम आहे तो करावा. उदाहरणार्थ हरिपाठ वाचन, गायत्री मंत्र सोडून इतर नामजप, कीर्तन, प्रवचन करण्यास हरकत नाही. नित्याची नोकरी, कामधंदा जायला हरकत नाही. मात्र ज्याने अग्नी दिला आहे त्याने वरील कोणत्याही गोष्टी करू नयेत व दहा दिवस घराबाहेर जाऊ नये. सुतकामध्ये पलंग गादीवर झोपू नये. दररोज आंघोळ करावी, मात्र कपाळाला तिलक लावू नये. अत्तर किंवा सेंट वापरू नये. नवीन वस्त्र परिधान करू नये. बाकी नित्याचे व्यवहार चालू ठेवावेत. दहाव्या व अकराव्या दिवशी घरातील सर्वांनी डोक्यावरून आंघोळ करावी. सुतकातील सर्व कपडे धुवावेत आणि घरात गोमूत्र शिंपडावे. अकराव्या दिवशी कपाळाला कुंकू, टिकली, गंध लावावे. या आत्म्याला पुढील गतीकरता अकरावा व बारावा व तेराव्या दिवशीचे विधी करावे. चौदाव्या दिवशी घरात निधन शांत व उदक शांत करावी आणि मगच घरातील देवपूजा करावी. त्या दिवशी खांदेकऱ्यांना व नातेवाईकांना गोडाचे जेवण भोजन द्यावे.
संध्याकाळी अग्नी देणाऱ्याने डोक्यावर नवीन टोपी घालावी, खांद्यावर टॉवेल किंवा उपरणे घ्यावे व शंकराच्या मंदिरात जाऊन गाभाऱ्यात तुपाचे निरांजन लावून ठेवावे. शंकर ही मृत्यूची देवता आहे. आत्म्यास सद्गती प्राप्त व्हावी व कुटुंबातील सर्वांचे रक्षण करावे अशी प्रार्थना करून डोक्यावरील टोपी व उपरणे तेथेच काढून ठेवावे. लावलेले निरांजन घरी आणू नये. आधार निर्णय सिंधू गरुड पुराण स्त्रोत इत्यादी आदरांजली. दररोज परमेश्वराला प्रार्थना करावी, आजपर्यंत जे दिले ते तुझेच आहे, मी फक्त निमित्त मात्र आहे. इतरांपेक्षा मला तू भरपूर the less. आमचे राहिलेले आयुष्यही तुझ्या कृपा आशीर्वादाने सुख, शांती, समाधान, आनंद व समृद्धीचे जाण्यासाठी नामस्मरणाची ताकद दे व तुझी आठवण कायमस्वरूपी आम्हास येऊ दे. स्वामी भक्तांनो, अशाच प्रकारच्या शास्त्रीय माहिती, स्वामी संदेश, स्वामी कथा, स्वामी लीला ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.